ये सांगा तुमचं नाव सांगा अजल सलमान आहे मी जमील शेखचा भाऊजी आहे मी जमील शेखचा भाऊजी आहे आहे मी हे मराठीत न सांगा काय जो प्रकार घडला त्यानंतर एक समोर होतोय काय त्याच्यामध्ये नाव आहे ते समोर अनेक पॉलिटिकलची पण नाव आहेत त्या राजकीय लोकांची काय बघा त्यांनी अजून समोर कमरलाय पण त्या व्हिडिओमध्ये जे आरोप केले त्यांच्यावरती आमचा काहीच आरोप नाही आमचा काहीच पण संशय आहे पण आम्ही याचं नाव ज्यांनी उसामानी ओरिजिनल व्हिडिओ पाठवला होता स्वतःचा पाठवलाय त्यात त्यांनी सांगितलंय की नजीम उल्लाने सुपारी दिया आहे हवाय भटलेने मेरको सुपारी दिया हुआ आहे आमच्या या व्हिडिओ वरती वर्त, संपूर्ण विश्वास आहे म्हणजे हा खोटाळा व्हिडिओ नाही हा व्हिडिओ जर पोलिसला भेटला दोन दो हजार तेवीस तेवीसला एप्रिल एप्रिलला होते आ, तर पोलिसने काय कारवाई केली काही पण कारवाई केली नाही जसं का तसा ते व्हिडिओ आला त्याचा एफ एस एल केला आणि ते लकोटा बनून कोर्टात त्याने सबमिट केला म्हणजे तुम्ही तुमच्याकडे एक व्हिडिओ आला आहे आरोपी स्वतः सांगतोय की ऐसा ऐसा तो सुपारी मिळालाय तर पोलिस त्याच्यावरती काहीतरी इन्व्हेस्टिगेशन केला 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 पाहिजे होता बरोबर ना त्याने काहीच नाही केला एक आरोपी सांगतोय स्वतः सांगतो कोणाला त्यांनी त्यांनी हा व्हिडिओ क्राईम ब्रांच युनिटला बाय पोस्ट पाठवला जेव्हा तो अटक नव्हता तो पड काश्मीरला होता तो कश्मीरनी काश्मीर मधून तो मुंबईला आला आणि इथे त्यांनी हबीबच्या बरोबर यांनी हा व्हिडिओ बनवला आणि त्यांनी ते व्हिडिओ कसं कसं करून तर मधून त्यांनी ते पोस्ट केला खूप खूप हा याच्यात टेक्निकल आहे आम्ही आणखी काय अशी व्हिडिओ येतो ज्याच्यामध्ये राजकीय लोकांची नावं समोर येतात अजून एक व्हिडिओ आहे मी म्हणाल की अजून समोर आहेत दुसरा जो व्हिडिओ आहे तो नक्की कुठला आहे तो देखील तुम्हाला कोर्टाकडून मिळालेला आहे आम्हाला अजून एक व्हिडिओ व्हिडिओ भेटला आहे त्याच्यात पण काही राजकीय पक्षांचे किंवा नेत्यांचे नाव घेतले त्यांनी पण आमच्या त्या वरती काही विश्वास नाही आम्ही ना ते व्हिडिओ व्हिडिओ पण माझ्याकडे नाही आमच्याकडे नाही आम्हाला त्याची गरजच नाही आम्हाला माहित आहे यांनी केलंच नाही मर्डर तर त्या वर आम्ही का विश्वास ठेवू आमचा विश्वास एकाच वर आहे हे सेकंड व्हिडिओ जे त्यांनी बनवलाय ते मॅनेज झाला झाल्यानंतर त्यांनी बनवलाय हे तर कॉमन सेन्स आहे ना बघा जर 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 पोलिसने याला अरेस्ट नाही केलं तर हा तर इन्फ्लुएन्स करणारच आमच्या जे जे काय का म्हणतात त्याला विटनेसेस आहेत त्यांना इन्फ्लुएन्स करणार हा पोलिसांना इन्फ्लुएन्स करणार हा आम्ही कोर्टात तर नक्कीच जाणार आहे आम्ही उद्या आमची वकिला वकिलाबरोबर चर्चा आहे नंतर आम्ही परत आमचा पुढचा पाऊल उचलू काय कारण होतं सुकरेच मागचं नेमकं काय प्रश्न जमील भाई जर क्लस्टर बनवताय क्लस्टर तर तुम्ही आहे तर तुम्ही हे जे इथे लोकांची ना टॅक्सपावती नाही त्यांची टॅक्सपावती अगोदर त्यांच्या नावावर कारण बापाच्या नावावरती घर आहे बाप गेल्या गेल्या आता तर मुलांच्या नावावरती टॅक्सपावती ट्रान्सफर करा आणि हा नदी म्हणून पीएमसी मध्ये ट्रान्सफरचा सर्व स्टॉप करून ठेवलं तरी म्हणजे आपण ट्रान्सफर करू शक करू शकत नाही ट्रान्सफर टॅक्स पावती ट्रान्सफर करू शकत नाही आपण नागरिकांचा घर सपोर्ट कोणाला होता चांगल्या काम सर आम्ही पाच हजार मतं घेतली तिथं आम्ही मनसे होऊन पण आम्ही इथं पाच हजार मतं घेतली तर ठीक आहे हार या जर जर आता जमीलबाई हयात असले असते तर बहुतेक जिंके पण असते शिवमध्ये अमित शेख खुशनुमा जमील शेख पांच साल से इंसाफ मांग रही है अपने शोहर का में मेरे शोहर का मर्डर हुआ था जो कांग्रेस पार्टी का है नेता नजीम उसने का मर्डर करवाया था और अभी अभी मेरे पास एक वीडियो आया है जिसमें खूनी खूनी का नाम लिया गया मेन आरोपी जो बोल रहे नजीमुल्ला हम लोग शुरू से बोल रहे <laughs> जो पकड़ा गया है ओसाम शेख उसने मेन आरोपी का उसने नाम लिया है जो नाम दिया था, जो काम दिया था जो काम में क्या मांग रहेगी आपकी जो वीडियो है हुआ है इस बारे में आगे कदम क्या रहेगा मेरी सरकार से ये विनती है कि ओसामा शेख ने नजीमुल्ला का नाम लिया हम लोग जब शुरू से नजीमुल्ला का नाम ले रहे इसको गिरफ्तार करो अभी तक पुलिस ने ना सरकार ने हमारी मदद नहीं करी और इसको गिरफ्तार नहीं करी और ये खुद ये ओसामा शेख नजीमुल्ला का नाम ले रहा और मोसिम बटला का नाम ले रहा तो मेरी सरकार से यही दरख्वास्त है कि जल्द से जल्द नजीमुल्ला को गिरफ्तार करे और मुझे इंसाफ जल्द से जल्द दे तो ये वीडियो एक ही है और एक वीडियो आया है इसे सामने रहे, उसमें भी हर एक पॉलिटिकल के भी नाम लिए गए ऐसा भी मामला सामने आ रहा है किस किस के नाम लिए गए उसके बारे में कुछ तो मालूम है क्या वो भी वीडियो आपके हाथ में लगा है नहीं मेरे पास यही एक वीडियो है और हमारे पास और कोई वीडियो नहीं और किसी का नाम है क्या आ रहा है क्या पॉलिटिकल में नहीं पुलिस के बारे में पुलिस के यही है कि वो उन लोग हमारी मदद नहीं कर रहे पुलिस वाले एक भी अभी तक मदद नहीं किए दिलीप पाटिल जो शुरू से हम लोग को बोल रहा था कि ओसामा मिलेगा ओसामा मिलेगा तो हम नजीब को गिरफ्तार करेंगे अभी तो ओसामा ने वीडियो बना के भी भेज दिया फिर भी पुलिस ने ये डेढ़ साल से ये वीडियो छुपा के रखी थी और अभी तक नजीम उल्ला पाँच साल से सरेआम घूम रहा है उसको गिरफ्तार नहीं करी सरकार भी नजीम को बचा रही है पुलिस वाले भी नजीम को बचा रहे तो वीडियो जो है के पहले के है किस तरह से है डेढ़ साल पिछले साल का मतलब डेढ़ साल का